मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर अ, पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. काल आपला कोल्हापूर कर्नाटक सोलापूर करमाळा रूट संपलेला आहे. उद्याचा रूट आहे पारनेर आळेफाटा आणि माळशेज घाट, येताना पुणे आळंदी आणि घर.
हे हे फोटो घे वरतीचा. दोन्ही बरं होईल. बोलू का? मी दिलीप नवले, राहणार किशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागच्या वर्षी मार्चमध्ये गुटे साहेबांनी मला विहिरीचा पॉईंट दिला होता. एप्रिल मेमध्ये मी विहीर पूर्ण केली. जमिनीपासून सात पुरुष विहीर खोद झालेली आहे. विहिरीच्यावर एक पुरुष बांधकाम झालेलं आहे. सात सरांनी मला चार तास विहीर चालेल उन्हाळ्यामध्ये सांगितलं होतं, परंतु यावर्षी आता विहीर आठ तास चालून एक पुरुष पाणी राहत आहे. सध्या लोड शेडिंगच्या पूर्ण वेळेमध्ये मोटर चालून एक पुरुष पाणी राहतं. विहिरीचं बांध खोदकाम फक्त सातच पुरुष झाले आहे आणि जमिनीच्यावर एक पुरुष बांधकाम झालेलं आहे. आडवा बोरिंग केलेलं नाही आहे किंवा कुठलंही खाली काम केलं नाही. साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणेच पाणी विहिरीला लागलेलं आहे. साहेबांचा मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांना आमच्या जीवनामध्ये एक क्रांतिकारक असा मार्ग दाखवल्यामुळे आमच्या विहिरीचा पाण्यामुळे आमच्या शेती सर्व बागायत होणार आहे. आमच्या दीडशे एकरच्या परिसरामध्ये एकही विहीर दोन तासापेक्षा जास्त चालत नाही, परंतु या दीडशे एकरच्या परिसरामध्ये एकच विहीर अशी जी पूर्ण लोड शेडिंगमध्ये चालते. पुन्हा एकदा गुटे साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद.
पायाला इथं बोर मारायला गेलो.
परवा दिवशी नगर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी आणि झालं तर बीडचा पार्ट घेऊ किंवा मग पुढे जाऊ पूर्णा, परभणी. तर मला वाटते परवा दिवशीचा आणि उद्याचा रूट फार महत्त्वाचा आहे. उद्याचा वन डे होईल. परवा दिवशी जर नाही आलो म्हणजे बावीस तारखेला तर तेवीस तारखेला परभणी, नांदेड, बीड हा रूट होईल. तर चला मित्रांनो, भरपूर धावपळ झाली, थकलो. आता पाऊस लवकरात लवकर सुरू व्हावा, शेतकऱ्यांना पाणी मिळावं ही ईश्वरा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुढच्या वर्षीचं नियोजन आहे विहिरी, जुन्या विहिरी, जुने बोरवेल. आपण एक कॅमेरा सिस्टम तयार केली. कॅमेरा सोडून आपल्याला जर जवळून लाईन गेलेल्या असतील, बोर कोरडा गेलेला असेल तर त्याला कसं ब्लास्टिंग करायचं, कसं फोडायचं, कसे त्या लाईन ओपन करायच्या, त्याच्यावर संशोधन झालेलं आहे आणि पुढच्या वर्षी ते अंमलात येईल. मला वाटतंय फार नवे होल, नवे बोरवेल, नव्या विहिरी, जर जुनी विहीर असेल आणि त्याचा आडव्या बोरचं जर नियोजन असेल तर त्या पद्धतीचं आपण पुढच्या वर्षी काम करूयात. ज्याला नवीन विहिरी घ्यायच्यात नवीन विहिरी, फक्त बोरवेल थोडे कमी करा. भूगर्भाची फार चाळण झालेली आहे, भयानक खोली आहे पाण्याची. आता तुळजापूर भागामध्ये पाचशे, सहाशे, सातशेपर्यंत खोली आहे, काही ठिकाणी पाचशेपर्यंत. आता इकडे करमाळ्यामध्ये पाचशे आहे, जळगावमध्ये पाच सहाशे फूट आहे. असं जर वरचं पाणी खाली गेलं तर वरचं पाणी चाळीस पन्नास फुटावर लागते, दुसरं पाणी डायरेक्ट पाचशेवर लागते. पन्नास फुटावर पाणी डायरेक्ट पाचशे फुटावर जातं आणि मोठा एक लॅप्स येतो भूगर्भामध्ये, त्याच्यामुळे होतात अडचणी. चला मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ येतोय. व्हिडिओ माझे डेली रूट चालू आहेत. फक्त हे मला असं माझं स्वप्न होतं की जे जुने दोन दोन तीन तीन वर्षाचं वेटिंग आहे त्यांना जर कव्हर करायचं असेल तर व्हिडिओ ड्रॉप करावे लागतील आणि एक दोन दिवसानंतर कंटिन्यू व्हिडिओ राहतील. Part one two three four five, मला काय जाणवलं, मला काय शिकायला मिळालं, नव्याने काय शिकलो, जे कधी काही काही प्रोजेक्टला थोडा फॉल्ट जात होता त्याच्यानंतर आता का जात नाही त्याच्याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. उद्यापासून पावसाळ्यामध्ये जरी काम असेल तर थोडा वेळ काढून पुढच्या वर्षीसाठी हे नियोजन करा. असं नाही की आता उन्हाळा संपला म्हणजे व्हिडिओ बघायचेच नसतात. व्हिडिओ नक्की बघा, आवर्जून बघा. हे काम तुमच्या कधी कामाला येईल सांगता येणार नाही हा व्हिडिओ, कळलं का? तर चला मित्रांनो, आता फक्त ज्याला पॉईंट शोधून ठेवायचा असेल, ज्याला पुढच्या वर्षीसाठी नियोजन करायचं असेल, हे दिवस फार महत्त्वाचे आहेत. पंधरा एप्रिल ते पंधरा जून पाण्याचं पर्क्युलेशन झाल्यानंतर थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, अन्यथा प्रॉब्लेम येत नाही. हे दोन महिने पाणी शोधण्यासाठी, पाणी शोधकासाठी आणि शेतकऱ्यासाठी फार फार मोलाचे असतात. मी हे तीन चार वर्षापासून सांगतोय. तर काही भागामध्ये डिसेंबरला पाणी संपतं, त्यांना पाण्याची गरज असते. काही भागामध्ये मार्चला संपतं, त्यांना त्यावेळेस गरज असते. काहींचं एप्रिलमध्ये संपतं, तर तो ओके म्हणजे आहे बाबा एप्रिलनंतर आपलं पाणी शोधणं. तर चला, ज्यादा वाय फळबडबड करणार नाही. उद्याचा रूट आहे पारनेर, आळेफाटा, माळशेज घाट, येताना पुणे, मंचर, पुणे आणि रिटर्न घर. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.